नमस्कार, माझे नाव आहे संतोष करंजे. कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे विषय विशेषज्ञ म्हणून मी कार्यरत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपण यावर्षी कृषक या प्रात्यक्षिक आधारित कृषी प्रदर्शनमध्ये एकूण चाळीस प्रकारची वेगवेगळी फुलं पिकं लावलेली आहेत. त्याच्यामध्ये झिनिया, सूर्यफूल, वेगवेगळ्या प्रकारच्या शेवंतीच्या व्हरायटी ह्या आपण लावलेल्या आहेत. आणि ह्या व्हरायटी कशा पद्धतीने लावू शकतो आपण, त्याच्यामध्ये किती वेगवेगळ्या प्रकारची कलर आहेत, नाविन्यता आहे, हे सर्व जर्मनी येथून आपण आणलेलं आहे. अगदी शेवंतीच्या ज्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत त्या आपण जर्मनीच्या आहेत, ज्या बुकेमध्ये चालतील. वेगवेगळ्या हार आपण बनवतो, हारासाठी वेगवेगळे कलर पण ह्याच्यामध्ये आहेत आणि ते आपण इथं प्रत्यक्ष आपल्या शेतामध्ये दाखवलेले आहेत. ते पॉलिहाऊसमध्ये पण येतील आणि ओपन फील्डमध्ये पण येतील किंवा शेडनेटसारखं स्ट्रक्चर तयार केलं तर त्याच्यामध्ये पण हे फुलं येऊ शकतात. आता ह्याचा फायदा असा राहणार आहे की आपण काही ठिकाणी शहरी ग्राहक आहेत, शहराजवळच्या लोकांसाठी आपण जर ॲग्रो टुरिझमसारखी संकल्पना राबवली तर टुरिझम प्लस डेस्टिनेशन वेडिंग, म्हणजे लग्न झाल्यानंतर, लग्नाच्या अगोदर किंवा लग्नानंतर नवरा मुलीचे आणि नवरीचे फोटो काढले जातात. त्या फोटोसाठी पण शेतकऱ्यांनी अशा अर्धा एकर दोन एकर जर शेती डेव्हलप करून फुलं लावली तर फुलांमध्ये फोटोशूट करण्यासाठी विशेष फोटोग्राफर आकर्षक हो आकर्षित होतील आणि त्या ठिकाणी फोटो सेशन पण करता येतील. तर हे कन्सेप्ट आपण प्रत्येक शेतकऱ्यांना इथं दाखवले आहेत. या वेगवेगळ्या कलरची नाविन्यता इथं त्यांनी येऊन पाहिली पाहिजे. दिनांक सतरा ते चोवीस जानेवारीला ह्या प्रदर्शनमध्ये हे सर्व शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहेत. तर मी आपणामार्फत आवाहन करतो की आपण सर्व हे शेतकरी बांधवांना या ठिकाणी येण्यास प्रवृत्त करावं. धन्यवाद.
तुम्ही पुन्हा का करू तुम्ही साहेब.
हो हो हो.